विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, जय हिंद. बऱ्याच दिवसाच्या नंतर आपण आपल्या चॅनलवरती भेटत आहे. विद्यार्थी मित्रांनो, विषय असा आहे की आज एकवीस सप्टेंबर लक्षात ठेवायचा आहे, ग्रुप सी च मुख्य परीक्षा जी आहे बाबा आज संपन्न झालेली आहे. त्याच्यामध्ये जर बघितलं तर मराठी व्याकरण ही अतिशय चांगल्या पद्धतीने तिथं विचारण्यात आलं. एकदम सोपं आणि साधे प्रश्न तुम्हाला दिसतात कशामध्ये, तर मराठी व्याकरणामध्ये. तुम्ही पैकीच्या पैकी तिथं काय घेऊ शकता, गुण घेऊ शकता. असे प्रश्न होते, सिंपल आणि साधे होते. अं, आता लाईव्ह तर बरेच विद्यार्थी न म्हणजे लाईव्ह नसणारच, कारण की बऱ्याच दिवसाच्या नंतर आपण लाईव्ह येत आहे. जे विद्यार्थी आता लाईव्ह येणार त्यांच्यासाठी अतिशय महत्वाची गोष्ट अशी राहणार आहे की मराठी व्याकरणाचे जे काही पन्नास प्रश्न आहेत ते आपण इथं एक्सप्लेन करणार आहे, थोडं समजून घेणार आहे की काय आहे काय नाही. ओके, चला, गॉट it, समजलं असेल तुम्हाला तर आपण चेक करूया. पहिला प्रश्न तुमच्यासाठी असणार. एकदा मी मोबाईल ऑन करतो म्हणजे बाबा कोण लाईव्ह आहे एकदा चेक करून घेतो आणि आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. एकदम सिंपल प्रश्न होते, एकदम कसे होते बेटा, सिंपल प्रश्न होते, हे लक्षात ठेवा. <clears throat> One minute, संभाव्य उत्तर देणार आहे आपण, इथं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, कारण की आयोग काही करू शकतो, पण जे मी तुम्हाला उत्तर सांगणार ते कट टू कट हे उत्तर असणार, तशाच पद्धतीनं आयोग पण उत्तर देणार. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. चलो चलो चलो, एक मिनिट द्या फक्त, एक मिनिट वेळ. चला, ओके, ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कोणतं उत्तर दिलं हे पटकन सांगणार. आता जर बघितलं तर माझ्याकडं चेक करायचं आहे तुम्हाला की सेट जर बघितलं तर सेट सेट कोड जो आहे समजा बी आहे, बी आहे माझ्याकडे. ओके, हे समजून घ्या. आता याचं जे आहे समजा हे पण लक्षात ठेवायचं तुम्हाला, हे पेपर जे आहे ना मी टेलिग्राम चॅनलवरती तिथं शेअर करून देणार. Umesh Sir टेक्स्टबुक नावाचा टेलिग्राम चॅनल आहे, त्या त्या टेलिग्राम चॅनलवरून तुम्ही हे सगळं बघू शकता. चालते, पहिल्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देत आहे. साटेलोटे या शब्दाचा प्रकार पुढील पैकी कोणता आहे? पुढील पैकी प्रकार कोणता आहे? तर याचं उत्तर येणार बेटा अंशाभ्यस्त शब्द आहे. तो सामासिक शब्द आहे का? नाही. ओके, नादानुकरण वाचक शब्द नाही येतो, आणि जर बघितलं पूर्णभ्यस्त शब्द नाही. याचं उत्तर काय येणार? अंशाभ्यस्त शब्द आहे साटेलोटे. ओके, त्याच्यानंतर हा खालील वाक्याचा प्रकार सांगा मध्ये. आता बघा, तुम्हाला दिसत आहे का? एकदा चेक करू द्या मला. ऑल क्लिअर आहे का? ओके, ऑल क्लिअर आहे, काही अडचण नाही. इथे समजून घ्या, नद्यांना प्रचंड पूर आला, नद्यांना प्रचंड पूर आला. तर हा वाक्य जर बघितलं नकारार्थी वाक्य आहे का? बिलकुल नाही, कारण नकारार्थी वाक्यासाठी नकारार्थी शब्द त्याच्यामध्ये असतात. ओके, प्रश्नार्थ वाक्य जर असता हा तर शेवटी प्रश्नार्थक चिन्ह असतात. आज्ञार्थी वाक्य जर बघितलं तर याच्यामध्ये आज्ञा केलेली असतात. याचाच अर्थ हा जो वाक्य आहे बेटा विधानार्थी वाक्य आहे. पर्याय क्रमांक तीन हे याचं योग्य उत्तर आहे. पर्याय क्रमांक तीन हे याचं काय योग्य उत्तर आहे. नाही, पहिला आहे. चेक करा पर्याय क्रमांक तीन. पुढील पैकी विधानार्थी वाक्य कोणते? आता जर बघितलं तर पुढील पैकी विधानार्थी वाक्य कोणते? तू आलास तर मी येईल, संकेतार्थी वाक्य आहे. जर तर दाखवत आहे, संकेत आहे बाबा, संकेत, संकेतार्थ, संकेतार्थी वाक्य आहे. ओके, संकेत दाखवते जर तर, जरी तरी. ओके, जर तर, जर ती आली तर मी चहा घेईल, हे काय संकेत आहे, संकेत. तू आलास तर मी येईल. ओके, त्याच्यानंतर जर चेक केला तर तुम्हाला असं दिसत आहे पावसात खेळू नकोस, नकोस, नकारार्थी वाक्य आहे, नकारार्थी. चलो आगे बढ़ो. वादळामुळे फार विनाश झाला आहे. वादळामुळे जर बघितलं फार विनाश झाला आहे, लक्षात ठेवायचं. हा वाक्य जर चेक केलं तर तुम्हाला दिसत आहे बाबा विधानार्थी वाक्य आहे, कारण की याच्यामध्ये सरळ सरळ साधं वाक्य आहे तर विधानार्थी वाक्य. अरे रे फार वाईट झालं, ठीक आहे, तर हे म्हणता येईल आपल्या उद्गारार्थी वाक्य आहे. उद्गार आहे बाबा, उद्गारार्थी. ओके, हे वाक्य तुम्हाला सांगता येईल. लक्षात ठेवायचं, हे तुम्हाला पूर्ण पीडीएफ मिळून जाणार आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे Umesh sir textbook. Okay, चलो समोर जायचं. मग ब्लर वगैरे होत तर नाहीये ना? डन. बरं, एक मिनिट द्या मग अजून. चला, व्हिडिओला लाईक असू द्या आणि जर बघितलं तर कमेंट्स पण असू द्या की तुमचे उत्तर बरोबर येत आहे का. ओके, कमेंट्स असू द्या फास्ट.
चालेल. हा, हे लक्षात ठेवायचं. अरे रे फार वाईट झाले. ओके, उद्गारार्थी वाक्य आहे. पुढील पैकी मिश्र वाक्य कोणते? आता बघा, मिश्र वाक्यासाठी जर चेक केलं तर तुम्हाला अं, उभयान्वयी अव्यय हे माहित असायला पाहिजे. उभयान्वयी अव्यय म्हणजे कंजंक्शन माहित असायला पाहिजे. बघा, राजांनी गमिनी कावा करण्याचे ठरवले तेव्हाच खानाचा काय रे पराभव झाला, तेव्हाच खानाचा पराभव झाला. याचा अर्थ इथं लक्षात ठेवायचा आहे की हा प्रधान उपवाक्य आहे, प्रधान उपवाक्य आहे, उपवाक्य आहे बेटा, प्रधान उपवाक्य आहे, प्रधान उपवाक्य आहे. याचा अर्थ तुम्हाला जर बघितलं तर गौण वाक्यामध्ये दिसते, गौण वाक्य. ओके, गौण उपवाक्य आहे, याच्यामध्ये त्याचा अर्थ दिसत आहे. तर लक्षात काय ठेवायचं आहे सर? ओके, लक्षात एवढं ठेवायचं आहे बेटा, तर हा याच्यामध्ये एक प्रधान वाक्य दिसत आहे, एक गौण वाक्य दिसत आहे. शंभर नाही दोनशे टक्के हा मिश्र वाक्य आहे. सांगितल्याप्रमाणे शिकवल्याप्रमाणे लक्षात ठेवायचं की हा शंभर नाही दोनशे टक्के काय बाबा मिश्र वाक्य आहे, कारण की एक गौण वाक्य आहे, एक प्रधान वाक्य आहे. आणि हे तिन्ही वाक्य जर बघितले, हे तिन्ही वाक्य बेटा संयुक्त वाक्य आहे. आजचा जो झालेला पेपर आहे एकवीस सप्टेंबर, ठीक आहे, ग्रुप सी आहे की नाही, गट क ज्याला म्हणतो आपण संयुक्त परीक्षा. ओके, त्याचा आपण पहिला पेपर मधला मराठी हा सेशन बघत आहे. सेक्शन जर बघितलं मराठी संयुक्त वाक्य आहे, काय दिसतात तुम्हाला? संयुक्त वाक्य. गॉट it, समजलं बेटा? ओके, समजत आहे का रे? हे याचे उत्तर येणार, सर्वांनी तिथं लक्ष द्यायचं आहे. त्याच्यानंतर शिकरा, पुढील पैकी प्रत्यय साधित शब्द कोणता? प्रत्यय साधित. आता बघायचं वाढ, वाढ शब्द जर बघितला, वाढ अधिक पी, वाढ अधिक पी हे प्रत्यय आहे. सायकल जर बघितलं, सायकल परभाषिक शब्द आहे, परभाषिक शब्द आहे बेटा, परभाषेतून आलेला शब्द आहे. म्हणजे कशातून? तर इंग्रजीमधून आलेला शब्द आहे, इंग्रजीमधून आलेला शब्द आहे. दरवर्षी जर बघितलं तर वर्षीला जर बघितलं, वर्षी आहे की नाही, त्याच्या अगोदर चेक जर केलं तुम्ही, दर हे जोडल्या गेलेले आहे. त्याच्या अगोदर काय जोडल्या गेलेले आहे बेटा? दर जोडल्या गेलेले आहे, दर. ओके, दर काय बाबा? हे उपसर्ग आहे, उपसर्ग, उपसर्ग शब्दाच्या अगोदर जर येत असेल तर उपसर्ग, उपसर्ग घटित तो शब्द आहे. याचाच अर्थ कोणता उपसर्ग आहे? तर लक्षात ठेवा बेटा, फारशी उपसर्ग आहे तो, फारशी. काय दिसते तिथं? फारशी, फारशी. त्याच्यानंतर ताप, ताप हा शुद्ध शब्द आहे, शुद्ध शब्द आहे, शुद्ध शब्द आहे, शुद्ध काय रे शब्द आहे. आन्सर काय जाणार? प्रत्यय साधित. प्रत्यय कुठं जोडला गेलेला आहे? पहिल्याच पर्यायामध्ये दिसतात तुम्हाला. पहिल्या पर्यायामध्ये काय दिसतो? प्रत्यय जोडलेला आहे. गॉट it, समजलं असेल? ओके, चलो समोर जाऊया आपण. समोर जर बघितलं तर समोर तुम्हाला उतारा दिसत आहे. उताराचं योग्य उत्तर तुम्हाला सांगून देतो, कारण उतारा तुम्हाला वाचायचा व्यवस्थित. तुम्ही वाचला असाल किंवा नसाल तर एकदा हा एकदा कमेंट्स करा यार की तुम्ही पेपर दिला होता का. ओके, कमेंट्स करा की तुम्ही पेपर दिलेला आहे का. हा सांगा मला, पेपर दिलेला आहे का? चेक करा फास्ट मध्ये.
बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर जर चेक केलं तर सरळ सरळ म्हणता येईल आपल्याला की त्यांच्या घरात सुबत्ता असते म्हणून, ठीक आहे, सॉरी, परंतु मानसिक दारिद्र्यही असते. हे जर बघितलं तर ह्या कोऱ्या मना कोऱ्या मनाची माणसे नात्यात तणाव निर्माण करतात जेव्हा, ठीक आहे, हे याचं करेक्ट उत्तर आहे. ए हे करेक्ट आहे. अ बरोबर आहे, अ आणि ब बरोबर आहे का? तर याचं उत्तर काय येणार की आता मी पॅसेज मध्ये जर चेक केलं तर अ फक्त बरोबर आहे. याचं उत्तर जर चेक केलं तर अ फक्त बरोबर आहे, बाकी सर्व चूक आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. समोर बघा, मराठी संतांनी दिवाळीचा संबंध कशाशी जोडलेला आहे? उतार्यावरती परत प्रश्न दिसत आहे तुम्हाला, काय ना बेटा? अं, तर याचं उत्तर आत्मानंदाशी जोडलेलं आहे, फक्त ब, फक्त ब. हे तुम्हाला उतारा चेक करायचं आहे. हे पीडीएफ वगैरे तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाणार. उमेश सर टेक्स्टबुक नावाचा टेलिग्राम चॅनल आहे, Umesh Sir टेक्स्टबुक नावाचा टेलिग्राम चॅनल आहे, टेक्स्टबुक, ओके, या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाणार. ओके, जीवनमुक्त आनंदाचा जीवनमुक्त आनंदाचा संबंध दिवाळीशी का जोडला जातो? ओके, प्रश्न आहे, उतारामध्ये दिलेला आहे. परत याचं उत्तर जर बघितलं तर याचं उत्तर आपण तीन म्हणू शकतो. अ आणि क बरोबर आहे, बाकी सर्व चूक आहे. अ आणि क येणार, ब याच्यामध्ये येणार का? नाही. ओके, ब आणि ड नाहीये. प्रस्तुत उतार्याचे सार काय? सार जर बघितलं तर इथं लक्षात ठेवायचं, याचं उत्तर बघितलं फक्त उजेडाचा ची हा उजेडाची ओळख, ठीक आहे, असं याच्यामध्ये सार निघतो. एक नंबर हे याचं उत्तर येणार. जर बघितलं उतारा आपण वाचलेलं नाही, पण तुम्ही वाचला असेल, म्हणजे वाचलेलं नाही म्हणजे आता तुम्हाला स्पष्टीकरण देत नाही, कारण की उतारा तुम्हाला पेपरमध्ये दिसला असेल, तुम्ही व्यवस्थित त्याचा चेक केलं असेल. ओके, आता फक्त मला एवढं सांगा, एवढं सांगा, कमेंट्स करा की तुमचे उत्तर बरोबर येत आहे की चुकी चुकत आहे. मी जे सांगत आहे ते कट टू कट तिथं आयोग उत्तर देणार. कधी? जेव्हा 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 तुमची अँसर की एक दिवसाच्या नंतर अँसर की येत असते. मानसिक दारिद्र्य असले तर कोणत्या गोष्टीला अर्थ उरत नाही? मानसिक जर दारिद्र्य असेल ना, डोक्यावर जर ताण असेल तर लक्षात ठेवायचं आहे बकालपण, श्रीमंती, दानशूरपण, आत्मसात साक्षात्कार. ओके, इथं लक्षात ठेवायचं बेटा, याचं उत्तर दोन आहे, श्रीमंती. डोक्याला जर ताण असेल ना, मानसिक जर दारिद्र्य असेल, गरीब आहे भाऊ, मना मनाने नाही डोक्याने गरीब आहे. ओके, एकदम काही बोलतो, लक्षात ठेवायचं. उत्तर काय येणार? श्रीमंती हे याचं उत्तर आहे. चेक करा, खालीलपैकी कोणते वर्ण तालव्य आणि दंत तालव्य आहे? मग तुम्हाला शिकवल्याप्रमाणे जेव्हा मी मोफत क्लास घेतले होते या चॅनलवरती, तर तुम्हाला तिथं शिकवलेलं आहे. काय शिकवलेलं आहे की तालव्य वर्ण आणि दंत तालव्य वर्ण. इथं लक्षात ठेवायचं, याचं उत्तर काय? ताईचा यश. आपण लक्षात ठेवला होता, ताईचा का रे यश. मग याच्यामध्ये कोण कोण आहे सर? ता फार तुम्हाला लक्षात ठेवलं तर तालव्य, याच्यामध्ये लहान ई आणि बाबा मोठी ई येते. चा फार तालव्य उच्चार, सॉरी चा फार काय रे हे च वर्ग, च छ ज झ. ओके, हे इथं चेक केलं होतं. यश मध्ये जर बघितलं तर च छ ज झ न, आणि जर बघितलं याच्यामध्ये य आणि श पण येतो बाबा, हे वर्ण पण येतात, हे तुम्हाला शिकवतं. य ल जर बघितलं तर हे अर्धस्वर आहे.
अर्ध स्वर आहे, हे काय इथं अर्ध स्वर आहे. ओके, लक्षात राहील का? हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आन्सर काय जाणार? तीन जाणार, आन्सर तीन. खालीलपैकी संयुक्त स्वर कोणते? खालीलपैकी जर बघितलं तर संयुक्त स्वर कोणते असा तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे. संयुक्त स्वर लक्षात ठेवायचा की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मग तो तुम्हाला मी नेहमी उदाहरण देत असतो. गोलमालमध्ये तो ए आय ओ औ मुकावाला बोलतो तो ए आय ओ औ आहे की नाही, म्हणजे हे काय बाबा संयुक्त स्वर आहे. संयुक्त स्वर, संयुक्त व्यंजन नाही विचारलं त्याने, ए आय ओ औ. पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर निघणार. श्रीमंत माणसांना गर्व असतो. चेक करा, श्रीमंत माणसांना गर्व असतो. श्रीमंत माणूस, माणूस जर बघितलं हे नाम आहे बेटा, नाम. याच्या अगोदर जर बघितलं श्रीमंत दिसत आहे, हा विशेषणाचं काम करत आहे. विशेषण कशाचं काम करत आहे? विशेषण, हा नाम. मग इथं जर चेक केलं तर तुम्हाला काय करायचं, जेव्हा हा विशेषण आहे, विशेषणाचं नामामध्ये जेव्हा रूपांतर करायचं असेल तर त्याच्यामधला नाम काढून टाकावा लागतो. मग लक्षात ठेवायचं की जो विशेषण आहे त्याला विभक्ती प्रत्यय जोडला जाते. ओके, श्रीमंतांना, श्रीमंतांना गर्व असतो, आहे गरिबांना आहे की नाही, लक्षात ठेवायचं गरिबांना बाबा प्रिया बोडाडे बोबाडे. ओके, चार नंबर उत्तर. इथं लक्षात ठेवायचं श्रीमंत हे जर बघितलं हे करेक्ट उत्तर असणार याचं. तुम्ही आन्सर द्या, आन्सर द्या. कर्तरी प्रयोगात क्रियापद हे कर्त्याच्या तंत्राप्रमाणे चालते. शंभर नाही दोनशे टक्के बरोबर आहे. की कर्तरी प्रयोगामध्ये जेव्हा तुम्ही चेक करता की आपला जो क्रियापद आहे त्याचे जे यंत्रतंत्र जे आहे समजा कोणानुसार चालतात, कर्त्यानुसार. कारण कर्ता तिथं महत्वाची भूमिका बजावत असतो, कर्त्याला विभक्ती प्रत्यय जोडलेले नसतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. कर्तरीमध्ये कर्त्याला विभक्ती प्रत्यय नसतात. दोनशे टक्के बरोबर आहे. जे काही मी सेमिनार घेतलेले आहे त्याच्यामध्ये सगळं हे सांगितलेलं आहे. कर्मणी प्रयोगात कर्ता हा प्रथमांतच कधीच नसतो. याचा अर्थ असा झालेला आहे की कर्मणी प्रयोगामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला कधीच विभक्ती प्रत्यय नसणार, म्हणजे कर्म हे जे प्रथमात असते आणि कर्ता कधीच प्रथमात नसणार, म्हणजे याला विभक्ती प्रत्यय असणार. हा पण वाक्य बरोबर आहे. आणि भाव्य प्रयोगात जर बघितलं तर कर्ता आणि कर्म हे दोन्ही गौण असतात. दोन्ही गौण असतात म्हणजे याचा अर्थ असा झालेला आहे की दोघाला काहीच महत्व नसतात. म्हणजे इथं लक्षात ठेवायचं आहे की भाव्य प्रयोगामध्ये क्रियापदाचं जे रूप आहे ना कर्त्यानुसार बदलणार ना कर्मानुसार बदलणार. म्हणजेच काय सर, तर कर्त्याचं आपण लिंग, वचन किंवा समजा पुरुष जर बदलून पाहिलं तरी क्रियापदाचं रूप बदलणार का नाही. तसंच कर्माचं पण जरी चेक केलं तरी ते बदलणार नाही. याचाच अर्थ काय, याचा अर्थ असं झालेला आहे की हे तिन्ही वाक्य एबीसी आहे की नाही, आर काय रे करेक्ट, म्हणजे एबीसी काय बरोबर असेल तिथं. षष्टी व सप्तमी एकवचनी विभक्तीचे अनुक्रमे प्रत्यय कोणते? लक्षात ठेवायचं की षष्टीमध्ये चाचीचे येते, ओके, चाचीचे हे तुम्हाला दिसत आहे. तय्या जर बघितलं तर हे सप्तमीमध्ये आहे, सप्तमीमध्ये आहे. म्हणजे लक्षात ठेवायचं चाचीचे तय्या, तय्या सुरुवातीला येणार नाही, अनुक्रमे म्हणत आहे, अनुक्रमे म्हणजे पहिले षष्टीचे येणार, षष्टीचं चाचीचे येणार, इथं चाचीचे दिसत आहे, इथं चाचीचे. नेशी जर बघितले तृतीयाचा भाव, तृतीया, तृतीयाच आहे. हे येणार का? नाही. तुम्हाला षष्ठी आणि सप्तमी विचारले. चाचिशे आणि तय्या, तय्या तय्या जर बघितलं तर दोन्ही ठिकाणी बाबा सारखेच आहे. प्रथमामध्ये पण, सॉरी प्रथमामध्ये एकवचनामध्ये पण तय्या आहे, अनेक वचनामध्ये पण तय्या आहे. तुम्हाला प्रश्न विचारला जाते की कोणती अशी विभक्ती आहे की बाबा दोन्ही वचनामध्ये सारखेच प्रत्यय आहे, एकमेव कोणते आहे बाबा? तर लक्षात ठेवायचं की सप्तमी, सप्तमीमध्ये तय्या एक वचनामध्ये, अनेक वचनामध्ये पण तय्या आहे. गॉट it? समजलं का बेटा? तुम्हाला समजत आहे का? एकदा थम्सअप करा, थम्सअप करा. Hi sir, good evening, good evening, good evening. चला समजून घ्या, पटकन थम्सअप करा की हे कळत आहे का. चला, समाजातील दुष्ट प्रवृत्तीचे लोक जे आहे या या शब्द समूहासाठी एक शब्द ओळखा म्हणते. ओके, बघा अवर्णनीय, ज्याचा आपल्याला वर्णन करू शकत नाही बाबा, एवढा डेंजर आहे तो, अवर्णनीय, त्याचं वर्णनच करू शकत नाही. ओके, समाजकंटक हे याचं उत्तर असणार. समाजकंटक आपण म्हणतो ना, तू कलंक आहे बाबा समाजाला, तू कलंक आहे, मरून जातो आहे की नाही, तर फाशी घेऊन घे. समाजकंटक म्हणजे काय? समाजातील दुष्ट प्रवृत्तीचे लोक, एकदम खराब प्रवृत्तीचे लोक, त्याला समाजकंटक असं म्हटलं जाते. स्वामीनिष्ठ म्हणजे असं होतं की बाबा तो स्वामीशी, आपल्या मालकाशी निष्ठा राखणारा व्यक्ती आहे, त्याला स्वामीनिष्ठ म्हटलं जाते. आणि मूक बधीर म्हणजे काय बाबा, ज्याला बोलता येत नाही, बहिरा आहे, ओके, ऐकता येत नाही, तो मूक बधीर. वेदांश कोणत्याही प्रश्नाचे उत्तर जर बघितलं, प्रश्नाचे तात्काळ उत्तर देतो. वेदांत जर बघितलं तर कोणत्याही प्रश्नाचे तात्काळ उत्तर देतो. चला कमेंट्स करा पटपट, कमेंट्स करा, समजत आहे का? चेक करा, कमेंट्स करा. कोणत्याही अष्टपैलू म्हणता का? नाही, अष्टपैलू म्हणजे काय किंवा कला कौशल्यामध्ये तो सगळ्या गोष्टीमध्ये काय समोर आहे, त्याला अष्टपैलू म्हटलं जातं. बुद्धी प्रामाण्यवादी म्हणजेच काय की त्याच्या बुद्धीला जर पटत असेल हे बरोबर ते बरोबर, चुकीचं चुकीचं, म्हणजे बुद्धीचा वापर करतो, त्याला काय म्हटलं जाते? बुद्धी प्रामाण्यवादी. आणि संशोधक म्हणजे काय? शोधला, शोध घेणारा किंवा सत्याचा आपण म्हणू शकतो शोध घेणारा, त्याला आपण संशोधक म्हणणार. हजर जबाबी, हजर जबाबी म्हणजेच काय की लवकर तात्काळ उत्तर देणार, मी प्रश्न फेकला लगेच उत्तर देणार, त्याला काय म्हटलं जाणार की तो काय तात्काळ उत्तर देतो, त्याला हजर जबाबी म्हटलं जाते. नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट काय दिलेलं असणार. नेक्स्ट मला असं दिसत आहे, पहिले हे डिलीट करतो. समोरच्या प्रश्नाकडे वळूया. पुढील पैकी सामासिक शब्द कोणता? ठीक आहे, झोपाळू. झोपाळू शब्द हा सामासिक शब्द नाही, कारण की झोप अधिक अळू आहे का, झोप अधिक कार्य अळू, तर लक्षात ठेवायचं आहे. हा हा जर बघितलं प्रत्यय जोडला गेलेला आहे, इथं प्रत्यय जोडला गेलेला आहे, मग हा प्रत्यय साधित आहे. त्याच्यानंतर कलम आणि दान, कलम आणि दान, कलम अधिक दान पासून बनलेला आहे. हा पण शब्द जर बघितलं तर प्रत्यय घटित आहे. सायकल जर शब्द बघितला तर सायकल हा भरपूर वेळेस या परीक्षेमध्ये तीन ठिकाणी रिपीट झालेला आहे. सायकल शब्द जर परभाषीय शब्द आहे, परभाषिक किंवा परभाषीय शब्द आहे. ओके, कशामधून आलेला आहे? इंग्रजीमधून मराठीत आलेला शब्द आहे, इंग्रजीमधून. ओके, लक्षात ठेवा. आणि इथं जर बघितलं वनात वनभोजन म्हणजे वनातील भोजन, वनातील भोजन, वनातील भोजन लक्षात ठेवायचं आहे. वनातील भोजन हा जर चेक केलं तुम्ही तर ते समासाचं उदाहरण आहे, हे करेक्ट असणार. ओके, तत्पुरुष, तत्पुरुष, ओके, तत्पुरुष विभक्ती तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे ते. डन. विभक्ती तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. विभक्ती तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. विभक्ती तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. पुढीलपैकी शुद्ध शब्द कोणता? शुद्ध शब्द म्हणजे मूळचा, त्याला कोणताच बाबा विभक्ती प्रत्यय जोडला गेले नाही, उपसर्ग जोडला गेले नाही, त्याला काय म्हटलं जाते? त्याला काय म्हटलं जाणार? त्याला म्हटलं जाणार शुद्ध शब्द. ओके, शुद्ध शब्द तुम्हाला दिसतो यश. यश हा शुद्ध आहे. यशस्वी, यश अधिक यश अधिक स्वी त्याला जोडला गेलेला आहे, म्हणजे हा प्रत्यय जोडलेला आहे, प्रत्यय घटित आहे. अपयशी म्हणजेच काय? उपसर्ग घटित आहे. याला अप जर बघितलं, अप नावाचा उपसर्ग जोडला गेलेला आहे. अप अधिक यश अधिक त्याला ई पण जोडला गेलेला आहे, म्हणजे लक्षात ठेवायचं उपसर्ग घटित आहे बाबा, उपसर्ग जोडला गेलेला आहे. आणि यशस्वी म्हणजे इथं प्लस तुम्हाला श्री दिसत आहे, परत श्री दिसत आहे, याचा अर्थ हा पण नाही. करेक्ट आन्सर जर बघितलं तर शुद्ध शब्द तुम्हाला दिसत आहे. चेक करा, शुद्ध शब्द काय दिसत आहे? हा काय नाही, फास्ट मध्ये घेतो, दहा मिनिट थांबा, लवकर लवकर चेक करा. अभिभाषण हा शब्द, अभिभाषण हा शब्द जर बघितलं, भाषणला अगोदर अभि जोडल्या गेले, प्रत्यय साधित आहे का? बिलकुल नाही. सामासिक शब्द आहे का? नाही. उपसर्ग जोडला गेले, उपसर्ग घटेल, पर्याय क्रमांक तीन येणार. अरे रे आणि आणि कडे, हे अरे रे जर बघितलं केवल प्रयोगी आहे, आणि जर बघितलं उभयान्वयी आहे, कडे जर बघितलं शब्दयोगी आहे. पर्याय क्रमांक दोन जाणार. थोडं फास्ट जाणार कारण की सरांचं अजून लेक्चर आहे, पाच मिनिटांमध्ये हे सगळं उरकून टाकतो. ओके, चेक करा. संबोधन हा काय दर्शवतो तुम्हाला? फक्त काय बेटा की आपण आन्सर चेक करत आहे, याचं स्पष्टीकरणचा अजून मी एकदा चांगला व्हिडिओ टाकून देतो, स्पष्टीकरणाचा फक्त आन्सर आन्सर तुम्हाला सांगून देतो. याचं जर बघितलं स्वल्पविराम, स्वल्पविराम लक्षात ठेवायचं, कॉमा ज्याला म्हणतो, बरोबर चेक करा. इथं जर बघितलं बरोबर, याच्यामध्ये एकच आहे अनुनासिक, इथं फक्त सी बरोबर आहे, ब आणि अ आणि ब चुकीचा आहे, अ आणि ब चुकीचा आहे, एकमेकाचा व्यस्त आहे, म्हणजे हा कठोर आहे, हा जर बघितलं मृदू आहे, हे लक्षात ठेवा.
आजारांतर मला आता खेळवते, खेळवते म्हणजे जर बघितलं शक्य क्रियापद आहे, म्हणजे उत्तर क्रमांक एक हे याचं करेक्ट उत्तर असणार. विस्तीर्ण, विस्तीर्ण म्हणजे विशाल आहे की नाही, हे गुणविशेषण आहे, गुणविशेषण. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं गुणविशेषण. पीडा हा शब्द जर बघितला तर तत्सम शब्द आहे, संस्कृत मधून जसा जसा आलेला जो शब्द आहे त्याला तत्सम शब्द म्हणतात. गरुड, गरुड साठी जर बघितलं तर हे समानार्थी शब्द आहे, कोणता समानार्थी शब्द नाही म्हणतो तर विहंग हा समानार्थी शब्द नाही, पर्याय क्रमांक चार आहे. ओके, तुमच्याकडे पाहायला पण वेळ नाही मला. खालीलपैकी कोणता शब्द देशी शब्द नाहीये, कोणता शब्द देशी शब्द नाही, तर लक्षात ठेवायचा घमेले. घमेले शब्द जर बघितले परभाषीय शब्द आहे, परभाषीय शब्द आहे, कारण की हे कशामधून आलेले आहे, पोर्तुगीज शब्द आहे बेटा, पोर्तुगीज शब्द आहे, हा पोर्तुगीज आहे. ओके, राजू इतरांच्या आधी जेवला कारण त्याला खूप भूक लागली होती, कारण आहे मिश्र वाक्य आहे, मिश्र वाक्य. ओके, मी तुम्हाला जे काही सांगतो आहे ते अगोदर जे आणि ते आहे, ते संबंधी सर्वनाम आहे, परत मिश्र वाक्य आहे, परत मिश्र वाक्य आहे. चला याचं उत्तर जर बघितलं तर पटपट आपण चेक करत आहे की आहुती देणे म्हणजे काय रे, अं, सर्वस्व अर्पण करणे, ओढ लागणे, ओढ लागणे म्हणजे आतुरता वाढणे, औषधाला नसणे म्हणजे मुळीच नसणे, आणि अग्निदिव्य करणे म्हणजे काय मोठा. हे चेक करा, इथं काय येणार, पर्याय क्रमांक चार येणार. समोर बघा, वाखान वाखाननी वाखाननी करणे म्हणजे स्तुती करणे, प्रशंसा करणे, पहिला एक येणार, ए बरोबर आहे, बाकी सर्व चूक आहे, ए बरोबर बाकी सर्व चूक. नंतर चेक करा पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ, मास्तरच्या मागे कुत्रा लागला का, कुत्रा नाही, सरांचं लेक्चर आहे, मी याचं स्पष्टीकरण अजून नंतर व्यवस्थित तुम्हाला देतो. ओके सर, दोन मिनिट वेट करा. अंगाची लाई होणे, अंगाची लाई होणे म्हणजे रागाने बेफाम होणे, हे करेक्ट उत्तर आहे. अंगाची लाई होणे म्हणजे रागाने बेफाम. पोंबारा करणे, पोंबारा करणे म्हणजे पळून जाणे, हे लक्षात ठेवा, पोंबारा करणे म्हणजे पळून जाणे, हे याचं उत्तर. वाक्यप्रचार आणि त्याचे अर्थ जर चेक केलं, सुपारी देणे म्हणजे मारून टाकणे नाही तर आमंत्रण देणे, हे लक्षात ठेवा. चार आहे, चार वरून तुमचा आन्सर निघून जाते. चार. दिवा विझणे म्हणजे काय रे, मरण पावणे, गेला बाबा. तुरी देणे म्हणजे फसवणे, हा चेक करून घ्या. नंतर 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 छत्तीस अंबुज, अंबुज याचा जर समानार्थी शब्द जर बघितला सरोज आहे, ते पंकज कमळाचे समानार्थी शब्द आहे. प्रसन्न या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द जर बघितला प्रसन्न म्हणजे काय रे, खिन्न. ओके, नेक्स्ट बघा, सोक्ष मोक्ष इथं जर बघितलं अं, कोणता शब्द आहे, अंशाभस्त शब्द आहे, अंशाभस्त. खालीलपैकी शुद्ध लेखन दुसऱ्या जर बघितलं तर अतिथी हे करेक्ट असणार, अतिथी चार नंबर, पर्याय क्रमांक चार. ओके, खूप फास्ट होत आहे, चालते. खालीलपैकी शक्य क्रियापद, बाबा जी गोष्ट शक्य आहे, मला तिखट खावते, पहिला गोड खात होता, आता हे तिखट पण चालते बाबा. वाचन हा व्यक्तीचा सर्वात उत्तम मित्र आहे, हे वाक्य जर बघितलं तर काय बाबा होकारार्थी वाक्य असणार, होकारार्थी. अं, त्याच्यानंतर बघा कोणते वाक्य संयुक्त वाक्य आहे, कोणते वाक्य संयुक्त आहे, तर इथं लक्षात ठेवा, मरावे परी कीर्तिरूपे उरावे, हे याचं करेक्ट उत्तर आहे. तुम्ही जर तीन उत्तर केलं असेल तर शंभर टक्के तिथं लक्षात ठेवा. पोटभर जेवल्यास कुणाला काय तृप्ती वाटत नाही, हे लक्षात ठेवा. होकारार्थी तुम्हाला बनवायचं, परिवर्तन करायचं आहे. अँसर याचा दोन येणार, अँसर काय येणार बेटा दोन. Okay done. तरुण माणसांना हिंमत आहे की नाही? असते हे विशेषणामध्ये तुम्हाला कन्वर्ट करायचं आहे. याचं हिमती होणार, हिंमतचं काय होणार बेटा? हिमती. पर्याय क्रमांक दोन जर तुम्ही केलं असेल तर करेक्ट. चार प्रश्न राहिलेले. मनी व त्याचा अर्थ चेक करा. छत्तीसचा आकडा म्हणजे बाबा काय दिसतो? विरुद्ध मत असणे, पडत नाही बाबा. दुष्काळ तेरावा महिना, संकटात अधिक भर. ओके, कुठं दोन गेले का? अ आणि ब जर बघितलं, अ ला काय गेले बाबा? दोन. अ ला दोन गेलेले हे, ब ला जर बघितलं चार गेले. करेक्ट करेक्ट, हे करेक्ट आहे. शेहेचाळीस करेक्ट. बघा भीत्या पाठी ब्रह्मराक्षस, याचा जर बघितलं भीत्या माणसावरच संकट कोसळतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. पर्याय दोन आहे. मी हळद सॉरी पी हळद आणि हो गोरी, आहे की नाही बाबा? गोरा पांढरा होऊन जा म्हणजे उतावळपणा, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, लक्षात ठेवायचं. मनी आणि त्याचा अर्थ बघा पाच मुखी परमेश्वर म्हणजे काय? पुष्कळ लोक जे बोलतात ते. ओके, दाम करी काम नाही करी, दाम करी काम, दाम करी काम म्हणजे पैशाने सर्व काम साध्य होतात. ओके, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. खान तशी माती म्हणजे आई वडिलांप्रमाणे मुलं, पळसाला पाणी तीनच म्हणजे सगळ्या ठिकाणी स्वभाव काय सारखं. काय जाणार याचं? तीन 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 कुठे आहे भाऊ? या ठिकाणी चार. ओके, पर्याय क्रमांक तीन आहे. शेवटचा प्रश्न लक्षात ठेवा. उपकरणामुळे मिळालेल्या जे सवलती आहेत त्याचा दुरुपयोग करू नये. ओके, याचा अर्थ काय? भटाला दिली ओसरी आणि भट हातपाय पसरी, हे याचा करेक्ट उत्तर आहे. पन्नास उत्तर दोन आहे विद्यार्थी मित्रांनो. इथं मी थांबतो, थोडं फास्ट घेतलेलं आहे कारण की फक्त तुम्हाला आन्सर आन्सर सांगितलेले आहे. तुम्हाला स्पष्टीकरण जर पाहिजे असेल तर शंभर टक्के कमेंट्स करा, मी लगेच तुमच्यासाठी उद्या तिथं स्पष्टीकरण घेऊन येतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.